पावसाळी रानभाजीमध्ये आज आपण बनवणार आहोत भारंगीच्या पानाची भाजी. ही भाजी पौष्टिक असते आणि फक्त पावसाळ्याच्या दिवसामध्येच खायला भेटते. जून जुलै या दोन महिन्यामध्ये ही भाजी मुबलक प्रमाणामध्ये भेटते. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. रेसिपी फक्त बघायची नाही आहे तर ती घरी करून सुद्धा बघायची, कशी वाटली कशी झाली ती मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. ही भाजी माळरानावरती किंवा पडीक जमीन बांधावरती अशी भेटते आणि याची अगदी कवळे कवळे पानं घ्यायची असतात. याच्या फुलाची सुद्धा भाजी करतात. चला तर मग आपण अगदी कवळे पानं घेऊयात. या दिवसामध्ये फक्त पानाची भाजी केली जाते. दोन महिन्यानंतर याला फुलं येतात आणि त्या फुलाची सुद्धा भाजी बनवतात. सुरुवातीला भाजी तोडून घेतली आणि वीस मिनिटांसाठी पाण्यामध्ये बुडवून ठेवली. त्यानंतर ही भाजी स्वच्छ धुवून याची फक्त पानं काढून घ्यायची आहेत. हे पानं सुरीच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित बारीक असे कट करून घेऊयात. या ज्या पावसाळी रानभाज्या मिळतात त्या सुक्या बनवल्या जातात. त्याचसोबत या भाज्या दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्याव्या लागतात. कट केलेली भाजी कुकरच्या डब्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यामध्ये मूठभर शेंगादाणे आणि मूठभर हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. दुप्पट पाणी टाकून मंद आचेवरती तीन शिट्ट्या काढून घेऊयात. या भाज्या शिजवल्याशिवाय खायच्या नाहीत. शिजल्यानंतर ही भाजी या पद्धतीने दिसते. शिजलेली भाजी चाळणीमध्ये ओतून सगळं पाणी काढून टाकायचंय. या भाजीमध्ये अजिबात पाणी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जे खाली राहिलेलं शिल्लक पाणी आहे ते फेकून द्या. त्याच्यामध्ये कडसरपणा असतो आणि पावसामुळे जे जंतू असतात ते त्याच्यातून निघून जातात. अशा भाज्या बनवताना शक्यतो लोखंडाची कढई किंवा लोखंडाचा तवा घेतात. कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये तेल टाकून तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी, जिरे, बारीक कट केलेला कांदा, कांदा टाकल्यानंतर ठेचलेला लसूण आणि हिरवी मिरची टाकायची, व्यवस्थित परतून घ्यायचंय. शक्यतो सगळ्या रानभाज्या करण्याची पद्धत एकसारखीच असते. मोजक्या साहित्यामध्ये सहज बनवता येईल अशा ह्या भाज्या असतात. याच्यामध्ये हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकून परत एकदा कांदा व्यवस्थित तेलावरती परतून घ्या. यामध्ये शिजवलेली भाजी टाकून
दोन तीन मिनिटं तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
झणझणीत लागते, खमंग लागते आणि त्याचसोबत चवीला सुद्धा अप्रतिम लागते. भाकरीसोबत, पोळीसोबत, कशासोबतही खा. भाजी पौष्टिक आहे आणि ही पावसाळ्याच्या दिवसातच मिळते, त्याच्यामुळे नक्कीच एकदा खाऊन बघा. भाजी तयार आहे, गॅस बंद करून घेऊयात.
रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.